नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? मी सखी लेडीज टेलर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, कालच्या पद्धतीमध्ये ब्लाऊज कोणी कोणी शिवला आणि जो आपण काल क्लासमध्ये जो ब्लाऊज शिवलाय ना, तो मी आज वेअर केलेला आहे मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी. बघा, एकदम छान असा बसलाय. तर आज आपला क्लासचा 11वा दिवस आहे आणि आजपासून आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहे. 111चा फॉर्म्युला वापरून एकदम सोपी पद्धतीमध्ये आपण प्रिन्स कट पेपर कटिंग करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग, तुमचा जास्त वेळ नाही घेत, अशी छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या ब्लाऊजचं माप ह्याप्रमाणे: पूर्ण उंची 12.5, छाती 28, कंबर 24, पुढचा गळा 7, मागचा गळा 9, बाही लांबी 4.5 आणि दंडघेर आहे 5. तर आपण 111 फॉर्म्युला वापरून आज प्रिन्स कट पेपर कटिंग करणार आहे आणि हा 111 फॉर्म्युला तुम्हाला प्रत्येक साईजसाठी वापरायचा आहे आणि त्याच्यामुळे काय होईल, एकदम सोपी पद्धत होईल आणि पटकन कटिंग होईल. बघा मैत्रिणींनो, हे आपलं पूर्ण ब्लाऊजचं माप आहे. तर पूर्ण उंची 12.5, छाती 28, कंबर 24, पुढचा गळा 7, मागचा गळा 9, बाही लांबी 4.5, दंडघेर 5. आपण 111चा फॉर्म्युला वापरून आपले ब्लाऊजचं पेपर कटिंग करणार आहे आणि हा 111 फॉर्म्युला जो आहे ना, तो तुम्हाला प्रत्येक साईजसाठी वापरायचा आहे. त्याच्याने काय होईल, ब्लाऊज पटकन कटिंग होईल आपले, म्हणजे पेपर पटकन कटिंग करता येईल आणि मापं पण पटकन काढता येतील. त्याच्यामुळे हा 111 फॉर्म्युला वापरायचा आहे. तर बघा, हे आपण माप साईडला ठेवू आणि हा जो चार्ट आहे ना, हा मी स्वतः बनवलेला चार्ट आहे माझ्या अनुभवावरून. तर बघा, छाती 28, त्याच्यासाठी गळा रुंदी घ्यायची 2.25, डॉट पॉईंट घ्यायचा आहे 8 इंच, टक्स रुंदी घ्यायची 3 इंच आणि जे टक्स आणि गळ्याचे कडेनी जे अंतर असतं ते घ्यायचं आपल्याला 4 इंच. तर हे अंतर 30साठी घ्यायचं आहे 2.25 इंच गळा रुंदी, डॉट पॉईंट्स घ्यायचा आहे 8.5 इंच, टक्स रुंदी घ्यायची 3 इंच आणि ते अंतर घ्यायचं आहे 4 इंचाचं. तसंच 32साठी गळा रुंदी 2.25, डॉट पॉईंट 9, टक्स रुंदी 3.5, अंतर 4. 34साठी गळा रुंदी 2.25, डॉट पॉईंट 9.5, टक्स रुंदी 3.5 आणि अंतर 4. 36साठी गळा रुंदी 2.5 इंच, डॉट पॉईंट 10 इंच, टक्स रुंदी 3.5 इंच आणि अंतर 4.25 इंच. 38साठी गळा रुंदी 2.5 इंच, डॉट पॉईंट 10.5 इंच, टक्स रुंदी 3.5 इंच आणि अंतर 4.25 इंच. छाती 40साठी गळा रुंदी 2.5 इंच, डॉट पॉईंट 11 इंच, टक्स रुंदी 3.75 इंच आणि अंतर घ्यायचे 4.5 इंच.
तसंच 42 छातीसाठी 2.75 इंच गळा रुंदी घ्यायची, डॉट पॉईंट 11.5 घ्यायचा आहे, टक्स रुंदी 3.75 घ्यायची, अंतर घ्यायचे 4.5. तसंच 44 छातीसाठी 2.75 इंच गळा रुंदी, डॉट पॉईंट 12 इंच, टक्स रुंदी 3.75 आणि अंतर घ्यायचे 4.5. तसंच 46 छातीसाठी गळा रुंदी घ्यायची 2.75, डॉट पॉईंट घ्यायचे 12.5, टक्स रुंदी घ्यायची आपल्याला 3.75 आणि अंतर घ्यायचे 4.5. याप्रमाणे आपल्याला कोणत्याही मापाचं ब्लाऊज कटिंग करता येईल. तर आज आपलं माप आहे 28 छातीचं, म्हणून आपल्याला गळा रुंदी घ्यायची 2.25 इंच. म्हणजे याच्यात जे आहे ना ते वापरून आपल्याला पेपर कटिंग करायची. तर बघा, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ब्लाऊज कटिंग करताना त्रास होणार नाही. तर आपण कटोरी ब्लाऊजसाठी जे माप टाकलेले बघा, तुम्हाला ते पेपर कटिंगच्या वेळेस पण मी एक चार्ट दाखवलेला आहे, त्याच्यावरती आपलं शोल्डरचं माप आहे, तर ते शोल्डर आणि मोंढ्याचं माप तेच वापरायचे, फक्त बाकीचं माप हे वापरायचे, हे लक्षात ठेवा. हा चार्ट आपण आता बाजूला ठेवू. पहिले आपल्याला पाठीचा भाग काढायचा आहे. आपण हा एक पेपर घेऊया. बघा, आपले आता माप आहे, पूर्ण उंची आहे 12.5, पूर्ण उंची 12.5 आहे, म्हणून आपण घेणार आहे 13.5 इंच. हे बघा, आपली पूर्ण उंची आहे 12.5 इंच, म्हणून आपण घेणार आहे 13.5 इंच. इथे आपण एक पॉईंट टाकला, इकडनं पण आपण एक पॉईंट टाकून घेऊ, 13.5 इंच. आपलं कंबर आहे 24 इंच, 24चा चौथा भाग आला 6 इंच, म्हणजे 6 चौक 24 आणि प्लस आपल्याला मिळवायचे 2.5 इंच मार्जिन. बघा, म्हणजे आपली पूर्ण घडी आली 8.5ची खाली कमरेच्या बाजूने. त्याच्यानंतर आपण ही रेषा आखून घेऊ आणि याच्यावर आपल्याला शोल्डरचं आणि गळा रुंदीचं माप टाकायचंय. बघा, 2.25 इंच आपली गळा रुंदी आहे. 28 छातीसाठी आपण शोल्डर घेणार आहे 5 इंच पूर्ण असं, आणि मोंढा पण घेणार आहे आपण 5 इंच. तर बघा, इथे आपण हा पॉईंट टाकून घेतला. इकडनं पण हे 5 इंच मोजून घ्यायचं, म्हणजे काय होतं, चुकणार नाही. आणि सरळ रेषा आखून घ्यायची बघा याप्रमाणे. आणि हा मोंढ्याचा चौकोनी आखून घ्यायचा.
त्याच्यानंतर आपल्याला इथे टाकायची छातीची घडी. छातीचं माप आहे 28, म्हणून 7 चौक 28. हे बघा 7, आपला चौथा भाग आला 7. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची 1.5 इंच मार्जिन. हे 1.5 इंच मोजलं आपण. हे बघा, त्याच्यानंतर आपला मागचा गळा आहे 9 इंच, म्हणून आपण इथे घेणार आहे 9.5 इंच. हे बघा, इथे आपल्याला गळा रुंदी तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी घेते 2.75 इंच, तुम्ही अडीचही घेऊ शकता, 3ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता हा चौकोन आपण तयार करायचा आणि इथे द्यायचा आहे आपल्याला गळ्याचा आकार. नंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे बघा, हे 2.75 अंतर आलं, त्याचा निम्मा घ्यायचा म्हणजे 1.5ला एक रेष कमी. मग इथून आपण हे मोजून घेतलं, 3.5 आणि एक रेष आलं. साधारण आपण हे 3.75 इंच अंतर मोजून घेतलं. वरती आपण हा 4.5चा टक्स घ्यायचा आहे. कडेने इकडनं रेषेच्या अर्धा इंच, इकडनं अर्धा इंच, हा झाला आपला टक्स. आता मोंढ्याला आकार देताना आपल्याला ह्या कोपऱ्यातून मागच्या मोंढ्यासाठी आपल्याला 1.25 इंच मोजायचे आणि इथे द्यायचा आपल्याला हा आकार. बघा, हा आपला मागच्या मोंढ्याचा आकार झाला, गळा झाला आणि हा टक्स पण झाला. तर आपण आता हे कट करून घेऊ, म्हणजे ना पुढचा भाग काढायला सोपं जातं. तर बघा, आपण ह्याची कटिंग करून घेऊ आधी. बघा, जसं आपण आखलंय ना त्याचप्रमाणे आपण कटिंग करणार आहे. हे बघा, हे आपला मागचा भाग तयार झाला. आता आपल्याला काढायचा आहे पुढचा भाग. त्याच्यासाठी आपण दुसरा पेपर घेतला आणि दुसरा पेपर घेतल्यानंतर आपण तो ठेवायचा असा. आपल्याला काय करायचं आहे आता, इकडनं साईडने पण अंतर सोडायचं, खाली पण अंतर सोडायचंय आणि हे घ्यायचं असं आखून. तर बघा, ह्याप्रमाणे आपण आखून घेणार आहे. पहिले हे आपण आखून घेऊ, जसं आहे तसं आपल्याला घ्यायचं आखून. इथे आपला गळा आहे आणि ही आहे आपली पाठ.
बघा ह्याप्रमाणे आपण आखून घेतलं. ही रेषा आपण वरपर्यंत आखून घेऊ म्हणजे तुम्हाला पटकन समजेल. बघा ह्याप्रमाणे हे आखल्यानंतर आपल्याला आता पुढच्या गळ्याला आकार द्यायचा आहे. पुढचा गळा आपला आहे 7 इंच, म्हणून आपण असं तिरपं मोजणार आहे 6.5 इंच. बघा असं 6.5 इंच मोजायचा, शिवून तो 7 होईल. इथे घेऊ आपण 2.5 इंच गळा रुंदी. पुढचा भाग असल्यामुळे गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे. आणि हे बघा हा चौकोन आपण तयार करायचा आणि हा आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा. हे बघा ह्याप्रमाणे आपला गळ्याचा आकार देऊन झाला. आता आपण आपल्याला आता पुढचा मोंढा कट करायचा आहे म्हणून आपण हा आकार देऊन टाकू आणि नंतर मोंढा कट करू. बघा हा आकार देताना काय करायचं आहे, ही जी रेषा आहे आडवी ती ह्या कोपऱ्यापासून मध्ये अर्धा इंच घ्यायची, इथे अर्धा इंच मध्ये घ्यायची. मध्ये घेतल्यानंतर ही आपल्याला तिरपी रेषा अशी मारून घ्यायची. तिरपी रेषा मारल्यानंतर आपण ह्या कोपऱ्यामधून 1.25 इंच मागच्या मोंढ्यासाठी मोजलं होतं. आता 1 इंच आपल्याला ह्या कोपऱ्यातून इथे मोजायचं, ह्या कोपऱ्यातून 1 इंच मोजून आणि द्यायचं आपल्याला हा आकार. बघा हा आकार आपण दिला. तर हा आकार दिल्यानंतर आपल्याला काढायचा आहे डॉट पॉइंट. तर डॉट पॉइंटला इथे ठेवायचं आणि आपल्याला डॉट पॉइंट आहे 8 इंच. हे बघा याप्रमाणे 8 इंच डॉट पॉइंट आहे म्हणून आपण घेतोय 8.5 इंच. आता इथे 8.5 मोजल्यानंतर आपल्याला हे अंतर जे आहे हे बघा याच्यामध्येच आपल्याला आहे डॉट पॉइंट 8.5 इंच, ते सॉरी 8 इंच, म्हणून त्याच्यातून अर्धा इंच. आता याच्यामध्ये दिलंय अंतर, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून आपल्याला याच्यावरती घ्यायचंय. तर आता आपण 8चं 8.5 घेतलं आणि जे हे अंतर आहे हे आडवं अंतर मोजायचंय आपल्याला. आपल्याला हे मोजायचे 4 इंच. तर बघा इथे 4 इंचावर मी एक पॉईंट टाकला, इथे एक 4 इंचावर आपण पॉईंट टाकणार आहे. आणि बघा आता हा आपला डॉट पॉईंट झालेला आहे आणि ही रेषा आपण अशी खाली आखायची, याच्यापासून खाली आखायची. तर आपल्याला काय करायचं आता, ह्या डॉट पॉईंट पासून वरती 1 इंच असं मोजून घ्यायचे आणि इथे द्यायचा आपल्याला हा आकार. हा आकार इथे दिल्यानंतर आपल्याला ह्या रेषेपासून हा 1 इंच इथे खाली मोजायचा आहे. बघा हा 1 इंच मोजला आपण, हा 1 इंच मोजला आणि नंतर हे आपण आता असं जॉईंट करून घेऊ आणि नंतरून आपण हा 1 इंच मोजल्यानंतर आपल्याला ही आडवी रेषा मारून घ्यायची आहे. बघा, ही आडवी रेषा मारल्यानंतर आपल्याला ह्या पॉइंटपासून पुन्हा 1 इंच असं मोजायचं आहे. हे बघा, असं मोजायचं आहे. नंतर आपल्याला ही रेषा ह्या पॉइंटपासून ही अशी इथे जोडायची. ही जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं, आता या गळ्याच्या बाजूने अर्धा इंच मोजून घ्यायचंय. हे बघा, इथे अर्धा इंच मोजायचंय, इथे पाव इंच मोजायचंय आणि नंतर ही रेषा आपल्याला जोडून घ्यायची. बघा, इथे आपण अर्धा इंच वाढवलेला आहे, इथे आपण 1 इंच वाढवला, इथे आपण खाली जी रेषा आहे ह्या आडव्या रेषेपासून हा 1 इंच वाढवला आणि इथे 1 इंच वाढवला, ही आणि ही, हा पॉइंट ते हा पॉइंट 1 इंच वाढवला. तर आपल्याला टक्सची रुंदी किती घ्यायची मैत्रिणींनो बघून घ्या. टक्सची रुंदी घ्यायची आपल्याला 3 इंच. तर 3 इंचापैकी आपण इथे अर्धा वाढवला, इथे 1 वाढवला, मग किती झाला हा 1.5. तर आपल्याला अजून 1.5 पाहिजे नाही, तर तो 1.5 कुठे वाढवायचा आहे, ह्या रेषेपासून इकडे वाढवायचा आहे. बघा, इथे 1.5 वाढवायचा, म्हणजे आपलं पूर्ण अंतर किती झालं, हे झालं 2.5 आणि हे अर्धा, असं आपलं अंतर झालं 3 इंच. तर आपण इकडनं अर्धा वाढवलाय म्हणून आपल्याला इकडे किती वाढवायचं आहे, आता 2.5 इंच वाढवायचंय. तर बघा, हे 2.5 इंच आपण इकडे वाढवला. त्याच्यानंतर आपल्याला हे बघा, आता हे असं आधी रेष मारून घ्यायची, नंतर आपण आकार देऊ. ही रेष मारून झाल्यानंतर ही पूर्ण ही तिरपी रेषा मोजून घ्यायची आहे. ही किती आली, 6 आणि 1 रेष आली. तर इकडनं पण असं मोजून घ्यायचंय, 6 आणि 1 रेष. बघा, इथे आलं हे. तर इथून आपल्याला असा आकार द्यायचा आता. बघा, हा आकार फक्त असा करायचा आपल्याला, बाकी काही करायचं नाही. हे बघा, असा आपण आकार दिला. हा आकार दिल्यानंतर आपण हे जे इथे मोजलंय ते आणि हा कोपरा जे आपण इकडे वाढवलंय, किती वाढवलं इकडे आपण 2.5 इंच वाढवलं, इथे वाढवलं अर्धा, इथे वाढवलं 2.5, म्हणजे हा जो आपल्याला टक्स मारायचा आहे ते अंतर आपण इकडनं वाढवून घेतलंय. आता इथे आपल्याला 0.75 इंच वाढवायचंय. किती वाढवायचं, 0.75 इंच. आणि हे बघा, हे आपल्याला घ्यायचंय जॉईंट करून. तर आपला हा पुढचा भाग एकदम परफेक्ट असा तयार झालाय. हे बघा, आता हा पॉइंट ते हे हा पॉइंट हा पण आपल्याला असं जोडून घ्यायचा आहे आणि जे इथे आपण हे मोजलंय ना ते फक्त असं कव्हर करून द्यायचं. झालं. आता जसं आपण आखलंय ना तसं आपण कटिंग करून घेऊ त्याची, म्हणजे आपला पुढचा भाग पण तयार झालाय.
हे बघा, जसं आपण आखलेलं आहे तसंच आपल्याला हे कट करायचं आहे. तर हा आपण पुढचा मुंडा कट करणार आहे. ट्रिपल 1चा फॉर्म्युला असल्यामुळे ब्लाऊज एकदम असं सोपं आहे समजण्यासाठी आणि एकदम पटकन लक्षात बसतं मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. आणखी कोणत्या मापाची जर पेपर कटिंग करायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा, आता आपल्याला हा टक्स आहे ना तो कट करायचा. हे बघा, ह्याप्रमाणे आपण हा पॉइंट आहे ना इथे थोडंसं कात्रीने असं करून ठेवू, म्हणजे आपल्याला जेव्हा ते कपड्यावरती तो पॉइंट सेंटरला घ्यायचा आहे ना तो बरोबर येतो. बघा, हे आपलं 28 छातीसाठी माप अगदी परफेक्ट असं तयार झालंय. हे बघा, तर हे केल्यानंतर, हे शिवल्यानंतर इथे जेव्हा हा शिवून होतो तयार ना तेव्हा असा पफ तयार होतो. एकदम सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार होईल. आता आपल्याला बाही काढायची आहे, तर बाहीसाठी आपल्याला लागतो मागचा भाग. तर मागच्या भागाचा हा मोंडा मोजून घ्यायचा आहे, किती येतो ते बघायचं आहे. बघा, ह्याप्रमाणे असं मोजून घ्यायचं. हे किती आलं आपलं 8 इंच. तर त्याच्यातून 1 इंच कमी करून आपल्याला घ्यायची बाहीची घडी. 8 आलं म्हणून आपली घडी येणार आहे 7 इंचाची. बघा, आपण डबल फोल्ड पेपर घेतला. आपली 7 इंचाची बाहीची घडी येणार आहे म्हणून आपण ही 7 मोजून घ्यायचं. बाही लांबी आहे आपली 4.5 इंच म्हणून हे 4.5 मध्ये अर्धा मिळून मोजायचं आपण 5 इंच. अस्तरचं ब्लाऊज असलं तर अर्धाच इंच मिळवायचा आणि साधा आपला बिना अस्तरचं ब्लाऊज असलं तर 1.5 इंच मिळवायचा. बघा, ह्याप्रमाणे आपण हे मोजून घेतलं. कॅप हाईट घ्यायची आपल्याला 2.5 इंचाची. इथे आपण एकदा 7 इंच आहे का ते मोजून घ्यायचं आणि हे अंतर आपल्याला घ्यायचे 1.75 इंच. बघा, इथे घ्यायचं आपल्याला 1.75 इंच. नंतर आपण पट्टीने हे आखून घेऊ.
हे बघा, हे आपण आखून घेतलं. आपला दंडघेर आहे 5 इंचाचा, म्हणून आपण इथे 5 इंच मोजलं आणि 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतले. तर बघा हा आकार आपण दिला. इथे आडव्या रेषेवरती मोजायचे 2 इंच, इथे 2 इंच मोजायचं आणि इथून हा आकार असा द्यायचा आहे. हा आकार असा दिल्यानंतर आपण हे कट करून घेऊ. बघा बाहीची पद्धत तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बाहीची पद्धत सांगितलेली मी, त्या पद्धतीने तुम्ही नक्की कटिंग करून बघा. हे बघा असं आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हा आकार दिल्यानंतर आपण फक्त हा वरचा पदर उचलून आणि जे आपली हे 1.75 इंचाची रेषा आहे तिथे असं ठेवून आणि ही घडी मागे सरकून घ्यायची आणि फक्त याच्या कडेकडेने हा आकार असा आखून घ्यायचा आहे. बघा ह्याप्रमाणे हा आकार आखून घेतल्यानंतर आपल्याला हा आकार घ्यायचा असा कट करून. बघा अगदी छान अशी आपण बाहीची कटिंग पण केली, इतका मस्त असा आकार आलेला आहे. बघा हे आपला पाठीचा भाग, ही आपली बाही, आपला हा बघा असा आपला येणार आहे पॅटर्न. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो. मैत्रिणींनो एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी आज तुम्हाला प्रिन्स कटची पेपर कटिंग सांगितली. तुम्ही नक्की ट्राय करा आणि करून बघा पेपर कटिंग. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला समजेल पेपर कटिंग कशी करायची, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे तुम्हाला रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत बाय बाय.